नमस्कार, माझ्या ऑनलाईन कुटुंबाचं आईचे किचन या चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण आवळा स्टोअर कसा करायचा ते पाहूया. बाजारातून आवळा आणल्यानंतर तो मिठाच्या पाण्यात अर्ध्या तासात भिजत घालायचा आणि त्यानंतर तो चांगला असा कोरडा करून घ्यायचा. उन्हात टाका, कॉटनच्या कपड्यावरती किंवा पुसून घ्या. आता हा आवळा आपण ह्या खिसणीनं असा ह्याचे असे पीस करून घ्यायचे आणि आतली बी बाजूला करायची. हा सगळा आता आवळा आपण कॉटनचा आपली साडी किंवा कॉटनचे जे कापड असते ओढणी त्यावरती सुकत घालायचं. हे तिसऱ्या चौथ्या दिवशी हे असा ह्याचा कलर होतो आहे आणि चांगलं हे आठ ते दहा दिवस चांगलं सुकवून ठेवायचं आणि मग ते स्टोअर करून ठेवायचं. स्टोअर केल्यानंतर त्याला पाणी लागू नये ह्याची दक्षता घ्यायची. तुम्हाला जर हे माझी आवळा स्टोअर करण्याची पद्धत आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. बघा हे कसं वाळले. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. असा खळखळीत वाळवून चांगला पॅक करून तो सीलबंद डब्यात ठेवून टाकायचा. साधारण वर्षभर तर हा आवळा व्यवस्थित टिकतो.